नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आपण आज मालवणी पद्धतीने काळ्या वाटाण्याचं सांबार बनवतोय. तर रात्री मी वाटाणे हे आहेत ते भिजत घालून ठेवले वेचून वगैरे, आणि सकाळी उठून आपण स्वच्छ धुतले त्यांना आणि कुकरला लावून चांगल्या पाच ते सहा शिट्ट्या करून उकडून घेतले. आता बघा मी बऱ्याच माझ्या आमट्यांमध्ये भाजकं वाटप टाकताना दाखवते तुम्हाला, आणि नेहमीच मी असं म्हणते की भाजकं वाटप टाकलंय म्हणून. तर भाजकं वाटप म्हणजे काय ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा कांदा मी पहिला चिरून व्यवस्थित असा सुकाच परतून घेतला आणि नंतर तेल टाकलं, कारण जर आधी ता कांद्यातलं आपण पाणी मारून घेतलं ना की मग नंतर तेल टाकायचं, म्हणजे कांदा छान भाजला जातो. आणि त्याच्यात थोडीशी मिरी आणि लसूण टाकली आहे मी. मिरी एवढ्यासाठीच की खमंगपणा येण्यासाठी, जो आपल्याला चिकन आणि मटणचा फ्लेवर देतो. त्याच्यात आपण आता खोबरं टाकलं आहे आणि छान असं परतून घेतलं आहे. हे जे मी वाटण बनवते ना ते एका वेळेचं नाही आहे, किमान मला दोन ते तीन वेळेस हे पुरणार आहे. पण जेव्हा पण कोकणात आपण वाटण बनवतोय तर दोन ते तीन दिवसासाठी आता बनवून ठेवतो, कारण प्रत्येकाच्या आता घरी फ्रीज वगैरे झालेत, त्याच्यामुळे आपण आता हे ठेवू शकतो. नाही तर पूर्वी काय व्हायचं, जेव्हाच्या तेव्हा जेवढं लागेल तेवढंच आम्हाला वाटण करावं लागायचं आणि कोकणात रोज वाटण लागतं. तर इथे बघा आपले काळे वाटाणे पण छानपैकी शिजले आहेत. हे बघा उकळून घेतलेत आपण. आता आपण ह्याच्या फोडणीची तयारी करूया. तर मी बघा पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि दोनच कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. कढीपत्ता खूप आहे पण मी जास्त टाकला नाही, कारण कढीपत्ता जर तुम्हाला आवडत असेल भरपूर तरच टाका, आम्हाला आवडत नाही म्हणून मी कमी टाकला आहे. त्याच्यात कांदा टाकला, तो छान परतून झाल्यानंतर आपण मालवणी एकच मसाला टाकलेला आहे बघा हा कोकणातला. आणि त्यानंतर मी आता उकडून घेतलेले वाटाणे टाकणार आहे त्याच्यामध्ये. चवीपुरतं आपण मीठ टाकलं आहे फोडणीमध्ये. फोडणी छान परतून झाली आहे आणि इथे वाटाणेसुद्धा ओतून झाले आहेत बघा. आता आपण जे वाटण करून घेतलं आहे त्यातलं थोडं वाटण आपण वाटून घेतले ते टाकणार मी ह्या सांबाऱ्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मी थोडे ह्याच्यातले वाटाणे काढून ठेवलेले बाजूला, तर तेही मी थोडेसे वाटले तेही टाकणार आहे. थोडं कडधान्य जर आपण वाटून वगैरे टाकलं तुमच्याकडे आवडत असेल तर, तर ह्याला दाटपणा पण छान येतो आणि ह्याला चव पण चांगली लागते, म्हणजे एक खमंगपणा वाढतो कडधान्य वाटून घेतल्यावर. आता ह्याला आपल्याला घट्ट आणि पातळ जेवढं पाहिजे, घरात आपल्या किती माणसं आहेत तेवढं पाणी आपण टाकायचं. आणि त्यानंतर ह्याला आपण दणकावून एक उकळी काढायची आणि नंतर मग आपण वरून कोथिंबीर ह्याच्यात टाकायची. बघा किती छान आपलं काळ्या वाटाण्याचं सांबार दिसतंय ते. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे बघा आपलं मालवणी पद्धतीने काळ्या वाटाण्याचं सांबार तयार झालेलं आहे. असं माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा. धन्यवाद.